भजन प्लस व्ह्यू. आता आम्ही हे हॉटेल सोडतोय. आता आम्ही निघालोय पुढे जाण्यासाठी. तर पुढचा प्रवास आमचा खूप चांगला होईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला दाखवते हॉटेल कसं होतं आमचं. आणि आता मी बाय बाय करतो हॉटेलला. Bye bye. आता आम्ही निघालो जायला पुढे. माझ्या मागे आवाज येतच असेल.
बाप आणि आई, बाप आणि आई, बाप आणि आई, आई माझी ओ माझे.
भजन प्लस व्ह्यू. माझी काकी बोलते आता गाणं. आणि एवढी छान असतात. आणि गणपतीत पण ह्याच खूप छान गाणं म्हणतात ह्या आणि एक दिनेश काका खूप मस्त असं अभंग आणि भजन खूप छान बोलतात, एक नंबर.
समजावी तो हरिण राधे चल ग मंदिरी, समजावी तो हरिण राधे चल ग मंदिरी, समजावी तो हरिण राधे चल ग मंदिरी.
आता मी प्राचीन मंदिरात चाललोय. खूप असं वरती आहे, चढतोय आम्ही आता. खूप असे बाहेर हे बघा, असा व्ह्यू दिसतो. ही माझ्या प्रत्येक व्हिडिओची वाट लावते, प्रत्येक.
महादेव का टेम्पल. लक्ष कुठं आहे मला बोलते पाठीबो चापटेल.
आता आम्ही आलेलो देवळात आहे. शाव बाजूला, पटकन बाजूला, पटकन बाजूला.
दुर्गा मैया रक्षा करना, मनोकामना यात्रा सफल करना, धन धान बनाना, सद्बुद्धि देना, कष्ट मिटाना माता।
आलो.
जय माता दी. सर्व मांगल मांगले जय दुर्गा मैया. ओम.
अनुभव खूप छान आहे. पंचमुखी महादेव आहेत आणि खूप गणपतीचं हे आहे, सगळं दगडामध्ये कोरलेलं आहे आणि खरोखर बघण्यासारखं आहे. एक नंबर आहे आणि खरंच नमस्कार करून या सगळ्यांनी. मला तर यायचीच इच्छा नव्हती तिथून, खरं सांगते, इतकं समाधान झालं.
इकडनं असं जायचं आहे, खाली गुफा आहे आणि खाली मस्तपैकी दगडावर कोरलेले देव आहेत. सो खूप काळोख पण आहे.
आजी खाली बस. येताना कसं येणार?
अगं थांब जरा, आधी जरा खाली गेल्यावर बसते खाली, कारण डोके दुखतायत ना. बरं, मला आम्हाला उजेड दाखव. मी जर बसले तर हिला उजेड नाही दिसणार.
मला दाखव वहिनी पायऱ्या.
चल.
वहिनीला.
आई बसा.
चल, हे बघ, आता ऐकलंस?
डोकं नीट ठेव.
जरा वाक. येताना पण इथूनच यायचं आहे ना?
गंगा यहाँ पे, ठीक है, और ये ऊपर देख गरुड़ देव.
हाँ.
ठीक है, ठीक है. और यहाँ पे ये मगरमच्छ, यहाँ पे गंगा मैया की सवारी. देव की जय. ठीक है, एक मिनट उधर जाने दो जरा. यहाँ आप देखेंगे हनुमान जी की गदा यहाँ पे सामने में दिख रही है.
रुको, मैं तुम्हारा स्नैप निकाल.
तीनों भी क्यूट हो. कहाँ पे रहते हो आप?
यही रहते हैं.
कहाँ पर?
यही.
यही मतलब?
ए रुको, मैं स्नैप निकाल.
किधर है? गांव में?
एक अच्छा सा पोज दो. हाँ.
उतरलेलं आहे. खूप मस्त असं दर्शन झालं आमचं. एकदम प्राचीन देऊळ आहे. आतमध्ये एकदम दगडांमध्ये कोरलेले सगळे असे खूप छान आहे, बघण्यासारखं आहे खूप. आणि आता मी उतरतोय खाली. ही माझ्या प्रत्येक व्हिडिओची वाट लावते बघा.
Guys, this is my habit guys.
Real juice P रहे हैं. केलीस? खूप छान आहे सगळे. माझं हे प्रत्येक वेळा येतच, सो तुम्ही काय बोलू शकत नाही मला. छान आहे खरंच, खूप छान आहे नॅचरल ज्यूस.
आणि फ्रेशली प्रिपेअर्ड ज्यूस आहे, त्यामुळे एकदम रिफ्रेशिंग आहे. हे येण्यासाठी तरसत आहेत.
पहाडी ज्यूस. Thank you.
पहाडी ज्यूस, पहाडी ज्यूस, सगळ्या हर्ब्स, रिफ्रेशिंग.
नाही, गावाला ये.
गावाला.
हे व्हिडिओ खराब करणारी दोन माणसं.
हनुमानाच्या देवळात इकडे स्वयं ते प्रगट आहेत हनुमानजी. माझ्या मागे हनुमानचं देऊळ आहे आणि तुम्हाला दाखवते मी इकडे हा त्यांचा झेंडा आहे, तुम्हाला दाखवते. तिकडे नारळ बांधतात, माझी मम्मी बांधते, तुम्हाला दाखवते. थांब. आता आम्ही काशीला आलेलो आहोत, उत्तर काशीला. तर मार्केटमध्ये फिरतोय, तुम्हाला दाखवते. माझ्या मागे असे सगळं मार्केट आहे आणि हिला प्रत्येक व्हिडिओमध्ये यायचं असतं, ए मला घे, ए मला घे असंही म्हणते. नुसती व्हिडिओची वाट लावते माझी. तुम्हाला दाखवते मी, इथे खूप सारे काही दुकान आहेत, शॉप्स, काय पाहिजे ते तुम्हाला भेटू शकतं इकडे. सो मी तुम्हाला दाखवते. ह्या आमच्या तीन बायका, तीन देव्या म्हटलं तरी चालेल, कुठलंही शॉप सोडलेलं नाहीये अजिबात. हे बघा, हिने किंडर जॉय घेतलंय. कशासाठी घेतलंयस?
खायला अजून.
आणि आता मला बोलली की ह्याच्यात मस्त मोठी मोठी खेळणी असतात बॉईजच्या ह्याच्यात, <laughs> म्हणून हिने किंडर जॉय घेतलंय. आणि ताई कपड्यांचं साबण बघते. ताईने घेतलेत मोसंबी इथून. हे बघा मोसंबी. हे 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 बघा हवरी, बघा हवरी.
तिला इथेच खोलायचं आहे. कधी घेतलेलं मी? 30 रुपयाचे एक घेतले आणि मी इथे 50 रुपयाचे अर्धा किलो घेतले. टॅलेंट गाईस,
जुगलबंदी, दोघांची जुगलबंदी बघा.
30चं एक घेतलंय. पहाड़ों का मौसम ये बड़े लोग है भाई, बड़े लोग. पहाड़ों का मौसम, पहाड़ों.
मोसंबी कापायला सुरी घेतली.
गाईस, मी बिना सुरीने
हावरी बघा, हावरी.
हा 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 गाईस, या फ्रूट पासून मी बसच्या बाहेर पडल्यावर मी स्ट्रॉंग.
Welcome to my YouTube channel.
बोल.
या फ्रूट पासून मी फ्रूट ज्यूस बनवला आणि पॅकेटमध्ये.
मराठी.
मराठी. हॅलो, नमस्कार. My name is Mir. हे लिची फळ घेतलं आम्ही इथून उत्तर काशीवरनं. आता मी ह्याचा तोंडाने रस काढेन आणि ह्यात भरेन. कोण असेल तर भरेन, नसेल तर खाऊन टाकेन. ओके.
गोड आहे, दाखव भरून, भरून दाखव.
हां, साक्षी युट्यूबर, न्यू टेक्नॉलॉजी, new technology.
सिद्धी समृद्धीचा मोबाईल खराब झालेला आहे इकडे तर.
बस.
सूर्यकिरण नाही तिकडे तर काका.
बरोबर ना?
ज्वेलर्समध्ये थांबलोय आम्ही केदारनाथसाठी बेलाचं पान आणि तुळशीचं पान घ्यायला चांदीचं. तर इथे आमच्या बायकाच घेत आहेत पान. आणि मला पण माझ्या रिंगमधला ना हिरा पडला, तो मी बघते मला आहे का इथे. इकडे आता आम्ही उसाचा रस पितोय, बघूया कशी टेस्ट आहे. काकी तर बोलली चांगला आहे, बघूया. आमच्या आजूबाजूला ना चारही ठिकाणी फक्त डोंगर आणि डोंगरच आहे. इथून इथून चांगलं दिसत नाही. बघूया कसा लागतोय. वाव, गोड चांगला आहे, गोड. बघा, आमच्या चारी बाजूला डोंगरच डोंगर आहे. आम्ही हॉटेलमध्ये आलेलो आहोत. आमच्या रूममधला मी तुम्हाला व्ह्यू दाखवते. आमची रूम पहिले दाखवते. ही अशी रूम आहे आणि व्ह्यू, सी the view. डोंगर आणि नदी, आणखीन कायच पाहिजे? किती मस्त व्ह्यू आहे बघा तुम्हीच. सो तुम्ही बघितलाच असाल माझी रूम आणि रूमच्या बाहेरचा व्ह्यू. आपण जसं ड्रॉइंगमध्ये काढायचो दोन डोंगर, तिकडे नदी, घरं, तसंच पूर्ण डिट्टो व्ह्यू आहे इथे. तर तुम्ही आलात गंगोत्रीला तर तुम्ही नक्की या हॉटेलला व्हिजिट द्या, कारण का खूप मॉर्निंगला खरं तर बघण्यासारखा व्ह्यू आहे, खरंच खूप छान. आणि इथे ना बायका लावण्या करतायत, मी तुम्हाला दाखवते. बघा, त्या तिथे कसं लावण्या करतात, म्हणजे कापतायत आणि हे शेत लावून झालेलं आहे. ॲक्च्युली माझं फेस खूप डल झालेला आहे आणि त्याच्यात तुम्हाला माहितीच आहे, बिन बुलाए मेहमान. हे देखो, किती मोठा आला, माझं तोंडाची वाट लावली पूर्ण, माहिती आहे पिंपलने. त्यात माझा मूड खूप खराब झालेला आहे. बघा केवढा मोठा आला.